प्रल्हाद घोरबांड सर यांनाही विनंती की आपण या ठिकाणी आपली एक रचना सादर करावी. प्रल्हाद घोरबांड.
Akash Prakashan YouTube channel आणि सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने आयोजित ही होळी पौर्णिमेनिमित्त असणारी काव्यपौर्णिमा, त्याचबरोबर सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीने असणारी ही 96वी काव्यपौर्णिमा, 93वी काव्यपौर्णिमा. मी माझा संपर्क आला तेव्हापासून अनेक वेळा म्हणण्यापेक्षा एखाद तो दोन वेळा नसेल, बाकी हा नाही, एक दोन वेळा नसेल, बहुतेक जवळपास असतोच. आत्ताच प्रस्ताविकापासून आतापर्यंत अनेकांनी सांगितल्याप्रमाणे ज्यांना स्टेजवर जाणं दुरापास्त असते अशांना स्टेज किंवा व्यासपीठ देण्याचं काम या सप्तरंगी साहित्य मंडळ, त्याचबरोबर आकाश प्रकाशन यूट्यूब चॅनलनं केलेलं आहे. कोकलवार सर सुद्धा अनेकांच्या कविता या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रभर पसरवतात. त्याचबरोबर जनसंवाद साहित्य मंडळामध्ये साहित्य संमेलनात झालेले विविध कार्यक्रम सुद्धा चॅनलवरून येतात आणि ते सर्व महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेर पाहिले जातात. हा माझा इथे येण्याचा होळीचा पाचवं वर्ष आहे. पाच वेळा आलो मी. तर झालेली प्रगती बरीच दिसते. म्हणजे भविष्यात सर जसं म्हणले एप्रिल महिन्यामध्ये गझल संध्या घ्यायची किंवा 100वा कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात घ्यायचा. निश्चितपणे सर, आपला मनोदय जर चांगला असेल तर 100% सक्सेस होणार आहे. कारण मी पहिल्या वेळेस आलो त्यावेळेस इथं बसायला दोन तीन खुर्च्या, हा टेबल तर नव्हताच, बाजूला स्वामी विवेकानंदांची मूर्ती तीच आहे आणि खाली बसायचं अशा पद्धतीने होतं. अगोदर हे खाली बसत होते, आता बसायला सुद्धा खुर्च्या आल्या आपल्याला. पाठीमागं बॅनर स्टेज आलं, खाली सुद्धा केलं आपण. आणि प्रतिकात्मक म्हणजे आपला हे संस्कृतीतला असणारा सण जो आहे त्या सणाचं महत्व लक्षात घेऊन प्रतिकात्मकरित्या समाजातली कुप्रथा, घाण, वाईट, कचरा जाळून आपण ही होळी साजरी करतो. तो एक इथं प्रेरणादायी कार्यक्रम आहे. काल परवाच जागतिक महिला दिन साजरा झाला, त्यानिमित्तानं मी लिहिलेली माझी कविता होती, प्रथमच मी सादर करत आहे. त्या कवितेचं शीर्षक आहे वंशाचा दिवा.
नारी तू नारायणी घडवितेस मांसाच्या गोळ्याला. नारी तू नारायणी घडवितेस मांसाच्या गोळ्याला, पुरुषापेक्षा कमी नाहीस दाखवून the less काळाला. किती तुझी शोषिकता, किती तुझी मेहनत, किती तुझी शोषिकता, किती तुझी मेहनत, तुझ्याकडेच आहे कर्णापेक्षा मोठी दानत, कर्णापेक्षा मोठी दानत. स्त्री ही कोमल लता, स्त्री ही कोमल लता, तिला आधार पाहिजे पुरुषाचा. स्त्री ही कोमल लता, तिला आधार पाहिजे पुरुषाचा. स्त्री हक्काच्या नावावर भाव नको ईर्षेचा. क्रांतीज्योत सावित्रीची, क्रांतीज्योत सावित्रीची ज्योतिबांशिवाय नाही पेटली. संरक्षणाला लहुजी उस्ताद म्हणून स्त्री महती नाही घटली. संरक्षणाला लहुजी उस्ताद म्हणून स्त्री महती नाही घटली. पावलो पावली तुझीच सावली, पावलो पावली तुझीच सावली, पत्नी बहीण तूच माऊली. पावलो पावली तुझीच सावली, पत्नी बहीण तूच माऊली. पुरुष प्रधानता बदलली तर आदिशक्ती माणसाला पावली, आदिशक्ती माणसाला पावली. महिला दिनापुरते सोंग नको, महिला दिनापुरते सोंग नको, सत्य जाणून घ्यावे आज घडीला. महिला दिनापुरते सोंग नको, सत्य जाणून घ्यावे आज घडीला. मुलगा वंशाचा दिवा असेल तर मुलगीही पाहिजे वंशाच्या वाढीला, मुलगीही पाहिजे वंशाच्या वाढीला. धन्यवाद.
धन्यवाद सर. खूप सुंदर अशी महिलावरची कविता या ठिकाणी आदरणीय प्रल्हाद घोरबांड सरांनी सादर केलेली आहे. सुखदुःखात विलीन होणं ही साधी गोष्ट नाही. सुखदुःखात विलीन होणं ही साधी गोष्ट नाही. खरं सांगतो सखे तुला, प्रेम करणं सोपं नाही. खरं सांगतो सखे तुला, प्रेम करणं सोपं नाही. अशी सुंदर अशी रचना या ठिकाणी घोरबांड सरांनी सादर केली.